केल्यानंतर Girish Mahajan यांनी प्रत्युत्तर दिलं होतं की ज्यावेळेस सून निवडून येते, म्हणजे Raksha Khadse निवडून येते, त्यावेळेस मतदार यादीत घोळ नसतो आणि मुलगी जेव्हा पराभूत होते तेव्हा मतदार यादीत कसे घोळ Eknath Khadse यांना दिसतो?
बघा, मी नेहमी या दोघांच्या स्टेटमेंटच्या वेळेस तेच सांगते की माझ्यापेक्षा तुम्ही या दोघांनाच त्यांचे व्यक्तिगत विषय विचारले तर बरं आहे. कारण की एक पक्षाची कार्यकर्ता म्हणून, एक घरातली सदस्य म्हणून मी ह्या गोष्टीवर काय मी स्टेटमेंट द्यावं मला असं योग्य वाटत नाही. आज भारतीय जनता पार्टीची खासदार म्हणून, आज भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून नक्कीच आज जे काही विरोधक मतदार यादींना घेऊन प्रश्नचिन्ह उभे करताय, तर हा प्रश्न तर आहेच की जेव्हा लोकसभेमध्ये आमचे पण बरेचसे, आता जसं हिनाताई आहे, ह्या पण पराभूत झाल्या काही मतांनी, धुळ्याची सीट आमची काही मतांनी गेली, त्यावेळेस मग विरोधक का नाही बोलले? त्यावेळेसही त्यांनी प्रश्नचिन्ह उभा केला पाहिजे होता की इथे मताचा घोळ झालाय, मतदान यादीचा घोळ झाला, त्यावेळेस त्यांनी केलं नाही. जेव्हा ते हारताना दिसतात तेव्हा त्यांना घोळ वाटतो आणि जेव्हा ते जिंकताना दिसतात तेव्हा ते घोळ वाटत नाही. तर असं कुठेही नाही आहे, हे कुठेतरी भ्रमित केलं जातं आहे लोकांना. लोक पण आता सुज्ञ आहे, लोकांना पण कळतं, कारण की जो काम करेल, जो विकास करेल, लोक त्यांच्या बाजूने आहे.
ताई,
असेल की मागच्या काळामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून, दोघं उपमुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून सगळ्या आमदार खासदारांना सूचना दिल्या होत्या. त्यांनी सुद्धा स्वतः दौरे केले, सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा दौरे करायला लावले आणि ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे त्याचा आढावा घेऊन स्वतः मुख्यमंत्री केंद्र सरकारकडे गेले होते. आदरणीय.